गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आता उत्कर्षाला स्कूलला जायचं आहे, त्याच्यामुळे तिला डब्बा बनवते. उत्कर्षाचा डब्बा वगैरे बनवलेला आहे आणि आज आहे डे 4. सगळ्यात अगोदर गरम गरम पाणी, काही खायच्या अगोदर आंघोळ केले फक्त आणि गरम गरम पाणी घेतले पियाला. आम्ही आलो खाली आणि कृषीची केली आंघोळ, कृषीची केली आंघोळ, आंघोळ आंघोळ. काय केली बाबू? आंघोळ. कृषीला खिमटी घ्यायला आता वर आलेली आहे. दिवसभर खालती वरती खालती वरती चालूच असते माझा, त्याच्यामुळे जी एक्सरसाइज व्हायची ती त्याच्यामध्येच होऊन जाते माझी. आता खिमटी घेऊन त्याला खाली जाते. 11 वाजले, अजून काही झालेलं नाही, त्याच्यामुळे फक्त 11 वाजलेले आहेत आणि मला आज काही आणायला जायला टाईम भेटला नाही वरती, त्याच्यामुळे ते गरम पाणी मी सकाळीच थर्मासमध्ये करून आणलेलं आहे आणि काकडी वगैरे आणायला जायला टाईमच भेटला नाही वर, त्याच्यामुळे आता गरम पाण्यानेच काम चालवायला लागेल. आणि कृषी बघा कसं करतो. कृषू नाही काय घेतलंय कृषूने आता? माचीस फेकून दे, दे फेकून. शी गंदा कृषू गंदा नाही ऐकायचं आता. आता वाजलेले आहेत 12 आणि बीटचा ज्यूस घेतलेला आहे पियाला. बीट गाजर याचा ज्यूस आहे, याला मिक्सरला बारीक वाटून याचा ज्यूस करून घेतलेला आहे, हा पिऊन घेते मी. मावा नकावा मावा नकावा, कशी येते, कशी येते माव, माव कशी येते आपली, ते कशी येते, काय काय येते मावाने काऊ येतो ना, कशा येतो, कशा येतो, कशा येतो, कशा येतं माव, कशी येते माव, माव कशी करतं माव. आता निघलोय घरी तळोजाला जायला. कृषी झोपलाय, त्याची तयारी करून ठेवली आहे, तो मस्त झोपलाय झोपलाय. चला आता जाऊया.
ये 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 ये.
आम्ही पोचलेलो आहोत मामांची ते आणि बघा किती क्यूटशी मुलगी आली इथे खेळायला आणि मामी आली, ते कृषू चालला होता तिकडे. कृषू त्या मुलीकडेच खेळायला जात होता, त्याला खूप मज्जा आली होती तिला बघून. कृषूच्या हातावरती छोटासा पाखरू चावला होता, मी तुम्हाला दाखवते तिथे साईडला फोटो. छोटासा चावला होता, भरपूर रडत होता घरी. मला वाटते राहतो का नाही राहत, पण थोड्या वेळात कृषू खेळायला लागला आणि मस्त खेळायला लागला.
खूप भीती वाटली होती आम्हाला, कारण भरपूर जोरात रडत होता. कृषू त्या पाखरूला पकडायला गेला आणि तो त्याच्या हातालाच चावला. कृषू मस्त खेळतो आता इथे. मग आम्ही गेलो मम्मीच्या घरी, म्हणजे माझ्या माहेरी. कृषू इथे झोपला आहे. आता आम्ही थोड्याच वेळात निघू. मम्मीच्या घरी आंब्याला भरपूर मोठे मोठे आंबे आले आहेत, मी तुम्हाला दाखवते. मम्मी मला म्हणाली भरपूर मोठे आंबे आहेत, बघ चल. हे तोतापुरी आहेत, भरपूरच मोठे होतात. अर्धा अर्धा किलोचा एक एक आंबा होतो.
मी आणि घरी पोचून फ्रेश वगैरे झाली, झाडून मारून लादी पुसून घेतली आणि आता ज्यूस पिते बीटचा. सकाळी देखील पिला होता एक ग्लास आणि आता देखील पिते, कारण आता चहा प्यायचा टाईम झाला होता, पण चहा पित नाही आहे, ज्यूस पिते. कारण घरी पण मी चहा पिला होता आणि जेवली देखील होती आज दुपारी. पुण्यतिथीला गेली होती, त्याच्यामुळे जेवली होती दुपारी.
मग बसून सोलले डाळिंब उद्याला ज्यूस काढायसाठी आणि मला भूक लागली होती, त्याच्यामुळे मी देखील डाळिंब खायला बसली. सोलून घेतली, 3-4 डाळिंब सोलून ठेवले का ते ज्यूस करायला बरं पडतं. बीटमध्ये टाकून त्यांचा देखील ज्यूस करायचा बीटच्या सोबत.
किती तास लागला? 1.5 तास लागला. कशाला गेले पप्पा जेवायला? हो ना, बघ ना, 1.5 तास लावला नाही का? आम्ही कधीपासून बसतो नाही का, 1.5 तास झाला जेवायला गेले.
आता मी जेवण करून घेते. 10 वाजलेले आहेत रात्रीचे. कृषीला देखील डाळ भात भरवायची आहे. मी अर्धी भाकरी घेतलेली आहे आणि भाजी. इथे कृषूच्या किमतीसाठी मी धान्य ठेवलेले आहेत, मूग आहेत भिजत ठेवलेले आहेत आणि ज्वारी, बाजरी, नाचणी, गहू, तांदूळ सर्व काही मी ते भिजत ठेवलेलं आहे रात्री. आता हे सकाळी सर्व सकाळी धुईन आणि मग वाळत घालीन. मग त्यांना एक कडक ऊन द्यायचा दिवसभराचा. त्याच्यानंतर त्यांना मी तुम्हाला काय करते ते पुढे दाखवीनच. आता बनवते काढा, फ्रेश होते, तोंड वगैरे धुते मस्त असं आणि काढा बनवत ठेवते आणि पिऊन झोपते. आता भेटूया उद्याच्या म्हणजे 5व्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये.